सवर्ण पाणी घेऊ शकायचे, त्या ठिकाणाहून आपल्याला पाणी घेण्याची परवानगी नव्हती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त आपल्यालाच मुक्त नाही केलं जाती व्यवस्थेतून, तर त्या पाण्याला सुद्धा मुक्त केलं. आणि त्या पाण्याला मुक्त करण्यासाठीच महाडचा जो चवदार तळा आहे त्या ठिकाणी पाण्याचा सत्याग्रह केला गेला. हा सत्याग्रह करताना बाबासाहेब एकदम क्लिअरली बोलले होते. काय बोलले होते बाबासाहेब? बाबासाहेब म्हटले होते की हे पाणी पिऊन आपण काही अमर होणार नाही, पण आपणही तेवढेच माणूस आहे जेवढे सवर्ण आहेत. हा आपला माणूसपणा आपला अधिकार सिद्ध करण्यासाठी आपण या ठिकाणी चवदार तळ्याचा सत्याग्रह करतोय आणि हे पाणी चाकतोय. चवदार तळ्याच्या किनारी महाडमध्ये त्यांनी हजारो वर्षापासून ज्या मनुस्मृतीने इथल्या दलित बहुजनांना जनावरापेक्षाही वाईट वागणूक दिली, तिच्या सत्तेला आव्हान देण्यासाठी मनुस्मृतीचं दहन केलं. का केलं बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन? काय होतं मनुस्मृतीमध्ये?
काय होतं? माझ्याकडे काही अध्याय आहेत. काय होतं मनुस्मृतीमध्ये स्पष्टपणे मराठीमध्ये यात म्हटलेले जे आपण लिहिले जे मनुस्मृतीमध्ये, ऐका कान देऊन. मनुस्मृतीमध्ये अध्याय एक श्लोक एकतीस काय म्हटलंय? ब्राह्मण मुखातून, क्षत्रिय बाहूतून, वैश्य मांडीतून आणि शूद्र पायातून जन्माला आला. बघा पुढे काय म्हणते मनुस्मृती अध्याय सहा श्लोक तीन. महिला, ध्यान देऊन ऐका, महिला कोणत्याही स्वरूपात स्वतंत्र असता कामा नये हे मनुस्मृती सांगते. मनुस्मृती अध्याय आठ श्लोक चारशे चौदा. शूद्रांचे काम काय आहे? शूद्रांचे काम आहे फक्त सेवा करणे, आणि ती पण वरच्या वर्गाची, आणि त्यांनी शेवटपर्यंत तेच केलं पाहिजे हे मनुस्मृती सांगते. मनुस्मृती अध्याय तीन श्लोक तेरा. शूद्राने जाती बाहेर लग्न करू नये हे मनुस्मृती सांगते. आणि मनुस्मृती अध्याय सात श्लोक दोनशे सत्तर. जर शूद्राने वेदाचे उच्चारण केले तर त्याची जीभ छाटली जावी हे मनुस्मृती सांगते. धिक्कार असो अशा मनुस्मृतीचा. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी चवदार तळ्याच्या काठावर त्याचं दहन केलं आणि आजही आम्ही त्याचं समर्थन करतो की अशी मनुस्मृती समाजातनं हद्दपार झाली पाहिजे आणि नष्ट झाली पाहिजे. या संदर्भातलं एक गीत आपण इथं घेणार आहोत.